राधानगरी विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासात हॅट्रिक करण्याचा मान आमदार प्रकाश आबिटकर यांना मिळाला. अडतीस हजार दोनशे एकोणसाठ मताधिक्य घेऊन आबिटकर तिसऱ्यांदा विजयी झाले. माजी आमदार के पी पाटील यांचा त्यांनी तिसऱ्यांदा पराभव केला. पहिल्या फेरीपासून आमदार प्रकाश आबिटकर यांनी लीड घेतलं आणि जणू एकतर्फी विजय मिळवला. या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांनी के पी पाटील यांच्या विजयाची जबाबदारी काँग्रेसच्या सतेज पाटील यांच्या खांद्यावर असल्याचं जाहीर केलं होतं. पण राधानगरीतील जनतेनं आबिटकर यांना निवडून देऊन ठाकरे आणि सतेज पाटील या दोघांनाही चितपट केलं. गारगोटी येथील मौनी विद्यापीठातील क्रीडा संकुलात आज सकाळी राधानगरी भुदरगड मतदारसंघाच्या मतमोजणीला सुरुवात झाली. सुरुवातीपासून आमदार प्रकाश आबिटकर यांनी आघाडी घेतली. राधानगरी मतदारसंघात मतमोजणीच्या एकतीस फेऱ्या झाल्या. त्यातून प्रकाश आबिटकर यांनी सलग तिसऱ्यांदा विजय मिळवून विजयाची हॅट्रिक साधली, तर के पी पाटील यांना सलग तिसऱ्यांदा पराभवाला सामोरं जावं लागलं. तर अपक्ष उमेदवार ए वाय पाटील यांना केवळ एकोणीस हजार एकशे सतरा मतं मिळाली. राधानगरीच्या निवडणूक रिंगणात सात उमेदवार असले तरी खरी लढत प्रकाश आबिटकर आणि के पी पाटील यांच्यातच झाली. महागद्दार, लबाडीचा बेताज बादशाह, बेहिशोबी संपत्ती, खोके बहाद्दर अशा टोकाच्या टीकेमुळं या मतदारसंघातील प्रचार गाजला. मतमोजणीच्या आजच्या पहिल्या फेरीत प्रकाश आबिटकर यांना तीन हजार नऊशे पंचवीस मतं मिळाली, तर के पी पाटील यांना दोन हजार दोनशे एकोणपन्नास मतं मिळाली. पहिल्याच फेरीत एक हजार सहाशे शहात्तर मतांनी आबिटकर यांनी आघाडी घेतली. पहिल्या फेरीपासून एकोणतीसाव्या फेरीपर्यंत आबिटकरांनी आघाडी घेतली, तर केवळ तिसाव्या फेरीत के पी पाटील यांना एक हजार तीनशे सत्तेचाळीस मतांचं लीड मिळालं. तिसावी फेरी वगळता सर्वच फेऱ्यांमध्ये के पी पाटील पिछाडीवर राहिले. तब्बल एक लाख चव्वेचाळीस हजार तीनशे एकोणसाठ इतकी मतं प्रकाश आबिटकर यांना मिळाली, तर के पी पाटील यांना एक लाख सहा हजार शंभर मतं मिळाली. ए वाय पाटील यांना एकोणीस हजार एकशे सतरा आणि नोटाला नऊशे शहाण्णव मतं मिळाली. हा विजय सर्वसामान्य जनतेचा आहे. एका बाजूला नेते आणि दुसऱ्या बाजूला जनता असं चित्र असताना आजवर केलेल्या विकास कामावर मतदारांनी निवडून दिल्याचं प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं.
मी घरात नाही पण जनतेत आहे आणि मी घरात नाही पण जनतेत आहे त्याचं प्रत्यंतरच म्हणजे आजचा निवडणुकीचा निकाल आहे. या निवडणुकीच्या निकालामध्ये अनेक लोकांचं असं म्हणणं होतं की आज आमच्याबरोबर कोणच नाही, त्यामुळे ही निवडणूक आम्ही मंडळी यशस्वी होऊ शकणार नाही. परंतु गेल्या दहा वर्षांमध्ये प्रत्येक माणसाच्या सुखदुःखात, विकासाच्या कामात आणि या मतदारसंघातल्या जनतेनं दिलेली जबाबदारी अत्यंत चोखपणानं पार पाडण्यासाठी केलेलं प्रचंड परिश्रम या सगळ्यांचा परिपाक म्हणजे ही निवडणुकीतलं यश आहे. हे यश हे जनतेनं दिलेलं प्रचंड अशा पद्धतीचं समर्थन आहे आणि ते समर्पण अत्यंत नम्रपणानं स्वीकारताना भविष्यकाळात सुद्धा तेवढ्याच तत्परतेनं सर्वांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं महायुतीच्या या सर्व नेते मंडळींच्या साक्षीनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करण्याची जबाबदारी आम्ही घेतो.
निकालाचा कल लागताच आमदार आबिटकर समर्थकांनी जोरदार आनंद उत्सव साजरा केला. फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करत काही उत्साही समर्थकांनी जेसीबीतून विजयी मिरवणूक काढली. मी नाही तर जनता आमदार या फलकानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. दरम्यान निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून हरेश सूळ यांनी, सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून अनिता देशमुख, अर्चना पाटील यांनी काम पाहिलं. तर पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.